राज्यातील बिबट्यांच्या हल्ल्याची सरकारकडून गंभीर दखल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावली बैठक. वनमंत्री गणेश नाईक राहणार उपस्थित. Nashik च्या भोसला स्कूलमध्ये बिबट्या नसल्याचं स्पष्ट. वनविभागाच्या सर्वेक्षणामध्ये रानमांजर असल्याचं आढळलं. शाळा प्रशासनासह वनविभागाने सोडला सुटकेचा निश्वास. दारू पार्टीमुळे गाजलेल्या वांद्रेतील इव्हेंटला आशिष शेलारांचीही उपस्थिती. इव्हेंटमध्ये शेलार असल्याचा फोटो अखिल चित्रेंकडून पोस्ट. किल्ले अडवा अड्डे बनवा, सांस्कृतिक मंत्रालयाचं नवं धोरण, चित्रेंची टीका. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडू नका, सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगासह राज्य सरकारला सुनावलं. न्यायालयाच्या अधिकारांची परीक्षा घेऊ नका, सर्वोच्च न्यायालयाचे खडे बोल. मुंबईतील सर्व उड्डाणपुलांचं ऑडिट करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावलेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत निर्णय. सर्व उड्डाणपुलांची सद्यस्थिती आणि दुरुस्तीच्या कामांचा घेणार आढावा. मुंबई महापालिकेसाठी भाजपचा नवा फॉर्म्युला. भाजप आणि शिवसेनेत काही जागांची अदलाबदल होण्याची शक्यता. भाजप नेतृत्वाच्या परवानगीनंतर फॉर्म्युलानुसार होणार उमेदवार निश्चिती. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये चर्चेला होणार सुरुवात. नवीन लोकांना संधी देण्याचा प्रयत्न असेल. निवडणुकीसाठी आमचं काम सुरू, अमित ठाकरेंचं सूचक वक्तव्य. भाजपच्या यादीमध्ये अनुभवी आणि नवीन चेहरे असं मिश्र समीकरण दिसेल. लवकरच एकत्र बसून जागा वाटपाचा निर्णय घेऊ, मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांचं वक्तव्य. डोंबिवलीतील दिवंगत वामन म्हात्रेंचे पुत्र अनमोल म्हात्रेंचा भाजपमध्ये प्रवेश. पक्षप्रवेश सोहळ्याबाबत भाजपकडून कमालीची गुप्तता. महापालिका निवडणुकीपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेला भाजपचा मोठा धक्का. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते आणि प्रवक्त्यांवर डिझाईन बॉक्सची नजर. नेते आणि प्रवक्ते माध्यमांना काय प्रतिक्रिया देणार हे आता नरेश अरोरा ठरवणार. निवडणुकीच्या तोंडावर माध्यमांना प्रतिक्रिया देताना नेत्यांची कोंडी. Nagpur आत काँग्रेस अंतर्गत गटबाजी पुन्हा चव्हाट्यावर. बुटीबोरी नगराध्यक्षपदासाठी पक्षाचा एबी फॉर्म पोहोचलाच नाही. सुनील केदार यांनी RSSच्या सुमित मेंढेंना समर्थन दिल्याचा नाराज पदाधिकाऱ्यांचा आरोप.